मिरज तालुक्यातील म्हैसाळ या गावामध्ये चालू असलेल्या अवैध मटका जुगार अड्डे त्वरित बंद करण्यात यावे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान मिरज शहर यांची प्रांताधिकारी सो मिरज यांच्याकडे मागणी. माननीय प्रांताधिकारी सो मिरज यांना निवेदन देण्यात आलं. तसेच अनेक संसारे उघड्यावर आली आहेत, कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत, म्हणून या मटका जुगार अड्डे त्वरित बंद करण्यात यावे व अड्ड्यांच्या मालकांवर कठोरातील कठोर कारवाई करून उघड्यावर येणाऱ्या संसारांना न्याय देण्यात यावा. अन्यथा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान मिरज शहरच्या वतीनं प्रांत अधिकारी सो मिरज कार्यालय समोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान मिरज शहर उपाध्यक्ष माननीय शुभम प्रकाश कांबळे यांनी दिला आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान मिरज शहर उपाध्यक्ष मी शुभम कांबळे. आज प्रांताधिकारी सो यांना निवेदन दिलेलं आहे की म्हैसाळ येथे जे काही अवैध धंदे, जुगाराटे आणि कसिनो हे जे काही अवैध धंदे सुरू आहेत ते त्वरित बंद करण्यात यावे, अन्यथा चार दिवसाच्या आत आम्ही प्रांताधिकारी समोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.